हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की मी इडलीचं पीठ भिजत घातलं होतं. तर त्या ते पीठ बघा किती छान फर्मेंट झालं आहे. म्हणजे थंडी असूनसुद्धा एवढं छान फर्मेंट झालं आहे हे पीठ. म्हणजे मला एक्सपेक्ट केलं नव्हतं मी एवढं छान भिजल ते, पण मे बी जे मेथी दाणे टाकले होते ना आपण, त्यामुळे ते इतकं छान फर्मेंट झाले आणि टेस्ट पण छान झाली होती. म्हणजे मी डोसा आणि इडली केली होती ना त्याच्यापासून, तर ते दोन्ही छान टेस्ट झाली होती. तर आता मी ना इथं पीठ काढून घेतलं आहे आणि म मला ना डोसा बनवायचा. मी सकाळी पण बनवला होता, तेव्हा एवढं छान नव्हतं फर्मेंट झालं, पण हे आत्ता मी आहोंसाठी बनवते. सकाळी माझ्यासाठी आणि पिल्लूसाठी बनवला होता ना, तर तो पण छान डोसा झाला होता. आणि आता ना मी आहोंसाठी, आहो आले होते घरी, तर मग त्यांच्यासाठी बनवते. तर इथं ना मी पॅन गरम करायला ठेवला होता आणि आता बॅटर वगैरे टाकून घेतलं. तर याचा जाळी तुम्ही पाहू शकता किती छान पडती आहे आणि मस्त झाला होता डोसा पण आणि क्रिस्पी पण झाला होता. तर खूप छान लागत होता. तर हे हे बॅटर असं आहे ना, एक बॅटर आणि तीन प्रकार. तर याच्यापासून डोसा होऊ शकतो, इडली होऊ शकते आणि आप्पेसुद्धा होऊ शकतात. तर आमच्या इथं म्हणजे असंच असतं कायम, एकदा भिजत घातलं ना तर दोन्ही तिन्ही प्रकार करूनच खायचे त्याचे. तर आता इथं डोसा वगैरे करून झाला थोडासा ना, शूटिंग करायच्या नादात ते थोडासा करपल्यासारखा झाला आहे. पण हा आहे सकाळी केला होता मी मला, तेव्हा मी चटण्या पण घेतल्या होत्या कालच्या थोड्या थोड्या खायला. तर तो तर बघू शकता किती सुंदर झाला आहे. आणि त्यानंतर ना मी आता संध्याकाळी माझी बहीण पण येणार होती आणि मग ती तिचे मिस्टर आणि तिचा मुलगा, आम्ही दोघं, देवांश, आमच्या सगळ्यांसाठी ना मी सांबार आणि इडली बनवायचा प्लॅन केला. मग सकाळी डोसे खाल्लेच होते, मग संध्याकाळी इडली बनवावी म्हटलं, म्हणून मी आता इथं या चारही प्रकारच्या डाळी थोड्या थोड्या घातल्यात. त्यानंतर त्यामध्ये द टोमॅटो घालणार, म्हणजे डाळी धुवून घेणार घेतल्यात मी इथं. आणि त्यानंतर ते इथं दोन तीन छोट्या आकाराचे टोमॅटो कापून त्यामध्ये घातलेत आणि पाणी घालून ते फक्त फक्त पाणी घालून ते शिजवून घेणार आहे. त्यात काहीच नाही घालणार हळद वगैरे, कारण ते हळद ते माझं हे छोटं कुकर आहे ना, थोडंसं उतू जातं, मग ते सगळं पिवळं पिवळं होऊन जातं हळद बाहेर आल्यानंतर. आणि हळद लवकर मग खालच्या फ्लेमने परत ते करपल्या जाते, म्हणून मग मी काहीच नाही घालणार आहे, फक्त काय म्हणतात हे पाणी घालून शिजवून घेते. तर इथं ना मी ला लावले कुकर आता आणि आता ना इडली लावून देते दुसऱ्या साईडला लगेचच, कारण मग डाळ शिजेपर्यंत मग इडलीचं एक भांडं तरी होईल ॲटलिस्ट म्हणून. आणि बॅटर पण छान फर्मेंट झालेलं होतं, तुम्हाला दाखवलंच मी अगोदर. तर इथं ना मी आता ते थोडंसं त्या डब्यात काढून घेते साईडला, थोडं थोडं मिक्स करूनच मी हे करते, एकदम नाही मिक्स करत कारण मग त्याचा अंदाज नाही कळत. आणि आता हे इतकं छान फर्मेंट झालं आणि यामध्ये सोडा घालायची पण गरज नाही, खूप छान आणि सॉफ्ट इडल्या झाल्या होत्या याच्या. तर फक्त मीठ घातलं होतं आणि थोडंसं पाणी घातलं होतं, म्हणजे ते बॅटर जरासं स्मूथ होईल म्हणून. तर इथं ना घेते मी आता या डब्यामध्ये बॅटर आणि ते छान थोडंसं पाणी घातलं आहे मी त्यात आणि थोडंसं असं म्हणजे मिक्स करून घेते आणि ते छान फर्मेंट झालं, सॉरी ते त्यात छान मीठ घालते, ते छान फर्मेंट झालं आहे ना त्यामुळे माझ्या तोंडात तेच तेच येते सारखं. तर त्यात थोडंसं मीठ घालते मी म्हणजे चवीनुसार, आणि सोडा नाही घालत आहे कारण त्याला गरजच नाही आहे, इतकं मस्त हे झालं आहे त्याच्यामुळं. तर माझं हे इडलीचं भांडं आहे ना, तर हे चार प्लेट्सचं आहे, म्हणजे एका वेळेला यामध्ये सोळा इडल्या होतात. तर मग त्यामुळे पटपट होतं यामुळे. तर मग आता यामध्ये ना मी पाणी अगोदर टाकून घेते आणि तो एक ना लिंबूची हे घालणार आहे, त्याने ना खूप छान क्लीन होतं ते भांडं. तर लिंबूची फोड घातली ना त्यामध्ये, त्याच्यामुळे मग त्या पाणी घालून लिंबू टाकून घेतले आणि त्यानंतर आता डिशला मस्त तेल लावून घेते. एक एक थेंबच तेल खूप पुरेसं होतं त्याला. तर आणि हे जे बॉटल आहे ना त्यामुळे खूप छान थोडं थोडंच पडलं जातं, नाहीतर आपण चमच्याने वगैरे टाकलं ना तर खूप पडतं. आणि इथं ब्रश पण आहे ना, तर ब्रशच्या साह्याने मी ते हे करून घेते, मिक्स मिक्स <laughs> करून घेते, म्हणजे सगळीकडे स्प्रेड करून घेते. तर तुम्ही पाहू पाहिलंच असेल आता की मी अगदी एक एक थेंबच तेल मी घातलेलं आहे. आणि नंतर मी तुम्हाला दाखवेल की इडल्या किती सुटसुटीत म्हणजे अगदी हाताने सुद्धा निघत होत्या. तर आता ना इथं भरून घेते मी सगळ्या डिश.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलंच की मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि साईडलाच मी चिंच आणि गूळ पण सेपरेट सेपरेट भिजत घातला आहे. आणि आता इथं आलं लसूण पेस्टची तयारी करते. तर मी लसूण घातला आहे मी यामध्ये. त्यानंतर आलं पण थोडेसे थोडंसं तुकडे तुकडे करून घालते, कारण मग एकदम ते वाटलं जात नाही, मग ते त्याचा तसाच गोळा राहतो त्यामुळे. आणि त्यामध्ये ना मी थोडीशा एक दोन हिरव्या मिरच्या आणि हे जे कोथिंबीरचे देठा आपण काढ ठेवलेले असतात ना, माझ्याकडे असतात मी निवडलेले, तर ते ठेवले ते टाकते. ते हिरव्या मिरच्या ह्या बॉक्समधल्या संपल्या म्हणून मी दुसरीकडे होत्या त्या यामध्ये फिल करून घेतल्या आणि एक दोन मी यामध्ये पण घालते, म्हणजे आलं लसूण पेस्टमध्ये. आणि काड्या पण संपल्या होत्या कोथिंबीरच्या, मग त्या पण मी या बॉक्समध्ये टाकून घेते. तर अशा पद्धतीने ना जेव्हा जेव्हा संपेल मी तेव्हा तेव्हा काढून घेत असते. आणि आता कोथिंबीर पण साईडला काढून घेतली आणि हे कढीपत्ता पण घेतलेला आहे फोडणीसाठी लागेल म्हणून. मग एकदाच एकदाच डबा काढला ना मग सगळं एकदाच काढून घेत असते. आणि आता ना इथं हे पेस्ट पण काढून घेते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पेस्ट छान झाली आहे. थोडंसं पाणी घालून काढली होती कारण त्या काड्यांमुळे ना एकदम बिना पाण्याची निघत नव्हती. आणि आता ना सांबारला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर त्यासाठी ना इथं कढई ठेवली आणि थोडेसे ना शेंगदाणे पण भाजून घेते कढईमध्ये. तर तुम्हाला तर पुढे सांगालच मी शेंगदाणे कशासाठी. तोपर्यंत इकडं हे पण झालं, इडली पण झालेली आहे. तर मग मी अगोदर फोकच्या चमच्याने ती चेक करून घेतली की ते व्यवस्थित शिजले का नाही म्हणून. तर असे एकात एक सगळे काम होऊन जातात, म्हणजे प्लॅनिंगने केलं ना बरोबर. अगोदर डाळ शिजायला घातली, मग इडली लावून दिली, त्यानंतर आता सांबारची तयारी केली. इडली शिजेपर्यंत आणि सांबारला इकडं फोडणी टाकण्या अगोदर इडलीच्या प्लेट पण बाहेर काढून ठेवल्या थंड होऊस तर थंड व्हायला. आणि सांबारला फोडणी देऊन झाली का इडलीच्या प्लेटसुद्धा थंड होतील, म्हणजे इडली पण डिमोल्ड करून घेता येईल आणि इकडे सांबार पण रेडी होईल. असे एकात एक कामं केले ना वेळ पण छान वाचतो आणि पटापट पण कामं होतात आणि आपल्याला बोर पण होत नाही मग त्या कामांमध्ये. आणि त्यानंतर ना आता मी ते शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्यात तेल टाकलेलं आहे. तर तेलामध्ये आता जिरे मोहरीची फोडणी घातली, त्यानंतर कढीपत्ता घाल घालणार आहे. तर कढीपत्ता घातल्यानंतर तेल छान तापलं होतं ना, तो कढीपत्ता उडालाच माझ्या अंगावर थोडासा, तर मी पटकन मागं झाले. आणि त्यानंतर आता इथे या ठिकाणी कांदा पण घालून घेते. कांदा मला ना सांबारमध्ये भरपूर आवडतो म्हणून घातला आहे. तर आता तुम्ही तुमच्या चॉईसने घालू शकता. मला जास्त म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच कांदा जास्त आवडतो म्हणून मग मी घातला आहे. आणि त्यानंतर कांदा सगळा घालून घेतला, कोथिंबीर राहून दिली मी नंतर. मग आता फोडणी वगैरे झाली ना मग त्यामध्ये फोडणीच्या वरतून मग सांबार उकळा उकळताना टाकायची. कोथिंबीर आत्ताच टाकले ना तर ते पूर्ण शिजून असं गाळ होऊन जाते त्यामुळे. आणि आता कांदा पण छान परतून घेते. थोडंसं ना मीठ घालायचं कांदा परतवताना ना, तर लवकर परतल्या जातं. तर मग यामध्ये मीठ पण थोडंसं घातलं आहे आणि आता छान परतून घेते मी कांदा. आणि जे शेंगदाणे भाजून ठेवले होते ना तर ते शेंगदाणे पण आता मी ना उखळीमध्येच थोडे थोडेसे ओबडधोबड कुटून घेणार आहे. खूप जास्त नाही कुटायचे मला, ते ओबडधोबडच कुटायचे. आणि तिथं कांदा पण तोपर्यंत परतला आहे. मग त्यामध्ये ते आलं लसूण हिरवी मिरचीची जी पेस्ट होती ना तर ती मी यामध्ये घातली. तर खूप छान वास सुटला होता आलं लसूण घातल्यानंतर, म्हणजे सांबारमध्ये खूप छान टेस्ट येते या आलं लसूणमुळे वगैरे. तर आता ना हे पण परतून झालं. यामध्ये आता मी सुके मसाले जे पावडर मसाले असतात ना आपले ते टाकते. तरी इथं सगळ्यात अगोदर सांबार मसाला टाकला आहे, त्यानंतर हळद पावडर आणि लाल तिखट आणि थोडंसं वाटल्यास गरम मसाला टाकायचा. तर मी ना इथं हळद पावडर झाली, लाल तिखट झाले, थोडासा घरातला घरगुती काळा मसाला पण टाकला अगदी किंचित, आणि थोडासा किचन किंग मसाला टाकला आहे. किचन किंगचा जो गरम मसाला आहे तो, तर त्याने खूप छान टेस्ट येते कशाला पण, कोणतीही भाजी असो टे टेस्ट छान येते किचन किंगमुळे. आणि या ठिकाणी आता हे सगळं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायची जी शिजवलेली आहे. तर टोमॅटो टाकून शिजवली होती ना तर त्यामध्ये टोमॅटो पण छान परत म्हणजे गाळ होऊन जातात आणि परतवायचे म्हणले ना मग त्याला खूप वेळ पण जातो, त्यामुळे मी हे असंच करत असते, डाळीमध्येच टोमॅटो शिजवून घेत असते. तर आता या ठिकाणी आता सगळी डाळ मी टाकून घेते. मी एक हाताने शूट करते ना, मला ते एक हाताने व्यवस्थित टाकता येत नव्हतं, म्हणून मग आता मी कॅमेरा ऑफ केला आणि मग सगळी डाळ टाकून घेतली. आणि त्यानंतर आता त्यात थोडंसं पाणी पण ॲड केलं आहे आणि त्यात सगळा मसाला आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून छान शिजवून घेते. त्यानंतर ना आता इथं छान हे झालं आहे, थोडीशी उकळी पण आली होती सांबारला. आणि त्यानंतर मी त्यामध्ये कोथिंबीर घातली आणि यामध्ये ना आता ते तुम्हाला दाखवते, मी जो शेंगदाण्याचा कूट केला होता ना तर त्यातले हे काही शेंगदाणे ना यामध्ये घालायचे. खूप छान टेस्ट आहे आणि येते सांबारला आणि थोडासा असा क्रंच पण येतो. तुम्ही एकदा करत नसाल असेल तर एकदा नक्की करून पहा. आणि त्यानंतर ना आता हे जे चिंचगुळाचं पाणी आहे ना ते पण टाकून घ्यायचं आहे मला. पण त्या अगोदर ना पिल्लू <laughs> त्यांचं ना थोडंसं काहीतरी झालं तिकडं भांडण देवाचं आणि पिल्लूचं, तर तो रडत होता, तर त्याला म्हणलं थांब मी तुला इडली देते, मग त्यामुळे अगोदर हे करून घेते म्हटलं आणि ते करता येईल. आणि त्यात या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ते किती सहज इडली निघली आणि चमच्याची तर गरजही नव्हती. तर या ठिकाणी हे पहा कसा खातोय <laughs> बसला होता, त्याला मी नादी लावून बसवलं होतं. आणि हे पहा कशी निघते इडली, एकदम अगदी सहज हाताने निघतायत इडल्या, तर खूप छान निघत होत्या. आणि आता ना तिथं चिंचन गुळ ते पण टाकून घेतलं मी, आणि नेमकं त्यावेळेला मोबाईलचं ऑन करायचं लक्षात नाही, तर ते पण टाकले मी आणि गाळणीने गाळून टाकले, म्हणजे कचरा वगैरे जाऊ नये म्हणून. आणि आता ना ते छान शिजवून घेते सांबार आणि झालेलं आहे आता आपलं सांबार पण झालं आहे, इडली पण झाली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.